नमस्कार मित्रांनो, आज आपण केशर आंबा छाटणीविषयी माहिती घेणार आहोत. आपल्या भागामध्ये काही शेतकरी असे आहेत की त्यांना छाटणीविषयी काही अनुभव नाही आणि छाटणी आंब्याला करावं लागते का नाही हे सुद्धा माहिती नसल्यामुळं आज आपण ही व्हिडिओ बनवत आहोत. काही शेतकरी असे आहेत की लागण केल्यापासनं बाग 2-2.5 वर्षाची पूर्ण होस्तोर माल धरायला येस्तोर छाटणी करत नसतात. तर छाटणी न केल्यामुळं आपण झाडाचे कंडिशन पाहू शकतो की ही 2.5 वर्ष ह्या झाडाचं वय पूर्ण झालेलं आहे. रोप लावल्यापासून एकदाही छाटणी केलेली नाही. सगळ्या फांद्या अशा भुईकडे आलेल्या आहेत. झाडाला आकार नाही किंवा पाहिजे तशा ब्रँचेस नाहीत आणि काडीसुद्धा आपण बघू शकता, पेरेचा अंतर लांब आहे, काडी स्ट्रॉंग नाही. खालची जी साईडच्या ज्या हाड काडी आहे ही काडी अजून कवळी राहिलेली आहे, त्याच्यामुळं वरचा झाडाचा घेरा ती काडी पेलू शकत नाही. सगळ्या फांद्या अशा भुईला येऊन काही झाडं मोडलेली सुद्धा आहेत. आता आपण छाटणी अशा झाडांची कशी करायची त्या शेतकऱ्यांना सुद्धा माहीत नसतं आणि अशी झाडं मोडायला लागल्यावरच शेतकरी छाटणीविषयी विचार करतात आणि छाटणी करायला बघतात. तर अशा कंडिशनमध्ये छाटणी जर करायची म्हटले तर आता या बागेला फांद्या सगळ्या काय मोडलेल्या असल्यामुळं झाडाचा सगळा शेप बिघडतो. आता इथनं पुढं आपण छाटणी करून झाडाला वळण लावत आहोत. तर वळण आता लावायचं जर म्हटलं तर आपल्या झाडाचं पाहिजे तेवढं जे उत्पन्न घेणार होतो त्यामध्ये आपण घटलो जातो, कारण झाडाला आकार छाटणी वेळेत नसल्यामुळं झाडाचं पाहिजे तसं डेव्हलप आपण केलेलं नाही. तर आता आपण छाटणी करून ह्या झाडाला इथनं वळण लावायचं म्हटलं तर झाडाची कंडिशन अशी झालेली आहे, सर्व फांद्या भुईला आलेल्या आहेत. आता आपण इथनं छाटणी करून झाडाला वळण देणार आहोत. थोडीशी हारडी छाटणी घ्यायची आहे, कारण सगळ्या फांद्या खाली आल्यामुळं हारडी छाटणी मारून पुन्हा बागेला फुटवा काढून आपण झाड डेव्हलप करणार आहोत. तर मित्रांनो, अशी चूक प्रत्येक शेतकऱ्याची होऊ नये ह्यासाठी आजचा व्हिडिओ आहे. आणि आंबा लागण करत असताना लागण केली की पहिली छाटणी 1 महिन्यात करून घेणं गरजेचं आहे आणि छाटणी ही वेळेत घेतली तरच आपल्याला झाडाला पाहिजे तेवढा आकार आणि झाडाला फांद्या आणि लवकर आंबा घ्यायला मदत चांगली होते. त्यासाठी स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती छाटणीविषयी किंवा इतर काही माहितीसाठी कॉल करायचा आहे. मी विनोद सावंत, धन्यवाद.